शेतकरी बंधूंनो राम राम. आज आपण काय करणार आहे तर बोरला समजा चोरापासून म्हणा, अगर येड्या माणसापासून म्हणा, नाही तर समजा दुसऱ्या एखाद्या गोष्टीपासून बोरचं, बोरच्या मोटरचं, बोरच्या वायराचं, अगर तिथल्या जे काही सामान असेल का त्या सामानाचं आपल्याला संरक्षण कसं करता येईल ह्यावर थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, काय नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी बंधूंनो, माझ्या मावशीच्या गावात म्हणजे काकाच्या गावामध्ये काकाचाच बोर होता, खुद काकाचाच बोर होता आणि त्या गावामध्ये एक येडं राहत होतं. तर ते येडं काय करायचं माहिती का, दिवसभर झोपायचं नाही तर मंदिराच्या ठिकाणी बसायचं. पण रात्र झाली, एक रात्रचे 7-8 वाजले की ते झोपतच नव्हतं. आता येडं म्हणल्या तुम्हाला काय जास्त सांगायची गरज नाही, येडे बी म्हणजे एका चढ एक नमुन्याचे असते. मग झोपत नव्हतं ते येडं काय करायचं, सगळे शिवारं हिंडायचं. त्या गावचे जेवढे शिवार आहेत का तेवढे शिवारं हिंडायचं. मग हिंडत असताना आता शेतीने हिंडताना तुम्हाला माहिती रातचं काय असतंय, दारे सुरू असते. मग दारे सुरू असले की आपण ऊसाच्या सऱ्याने कापसाच्या सऱ्याने समजा पाणी लावून देतोत ना, मग काय करायचं, जे कापसात ऊसात जे पाणी जातं आहे का ते पाणी बंद करायचं आणि बंद केल्याच्या नंतर ते पाणी सरळ काढून द्यायचं एका सरीमध्ये. मग एका सरीमध्ये पाणी काढून दिलेलं कुठं जाणार आहे, डायरेक्ट ते ओढ्याला जाणार, नाही तर आपल्या वावराच्या बाहेर जाऊन दुसऱ्याच्या शेतात जाणार. हे त्याचं काम नित्य नियमाने सुरू होतं बरं का. आता बोर, शेतकरी बांधवाचे बोर कसे असतात माहिती का, शेतीने बोर घेतलेले असतात. मग कोणत्या कोणत्या बोरला समजा ती वरची जी लोखंडाची प्लेट आहे का, ती लोखंडाची प्लेट टाकलेली नसती. मग ती जिथं समजा 4 इंचाची 5 इंचाची जी काय ती सांड सुटती का, त्याच्यामध्ये काय करायचं, इकून तिकून खडे दगडं जमा करायचे आणि त्याच्यामध्ये भरायचे. अक्षरशः आमच्या काकाच्या बोरमध्ये इतके खडे भरले म्हणतान की त्याची ती मोटरच निघायना. मग ती मोटर त्यांना ती सोडून द्यावं लागली. 4-5 हजार रुपये ते मोटरा काढणारे जे माणसं असतात का त्यांना द्यावं लागले, ते खर्च करावा लागला आणि शेवटी पाईप तुटून आला, मोटर निघली नाही. गरिबीचे पाहुणे तर पुन्हा त्यांना भुर्दंड झाली, बोरची गाडी आणावं लागली आणि परत त्याचा रिबोर करावा लागला. आता हे झालं मोटरवाल्या बोरचा. पण काही काही बोर असे असतात की त्यांना पाणी थोडंफार कमी लागलेलं असतंय आणि कमी पाणी लागल्यामुळं त्यांना ते समजा भविष्यात पाणी येईन म्हणून आशा असती. मग ते काय करते तर बोरचा पाईप काढून घेत नाहीत आणि बोर आहे तसा ठेवतात. म्हणजे समजा बऱ्याच जणांचं म्हणणं येतं आहे पाऊस काळ जास्त झाला की त्या बोरला पाणी लागू शकतंय, अगर भविष्यात येऊ शकतंय. मग अशा अनुषंगाने ते काय करायचे, बोर तसे ठेवतात ना. मग ह्यो पट्ट्या काय करायचा, संध्याकाळी येड्याला गेला की त्याच्यात टाकायचे दगडं.
आता काही काही शेतकरी बांधव टोपण लावतेत, बोराटे लावतेत, पोत्याने बांधतेत, सुरक्षित करतात, पण काही काही शेतकरी बांधवाचं तसंच सामान असतंय. मग त्याच्यामध्ये तो दगड भरायचा. मग दगड भरल्याच्या नंतर तसा बोर झाल्यावर मला सांगा तुम्ही, त्याच्यात मोटर टाकता येते का? त्याच्यात काहीच करता येत नाही. परत आपल्याला खर्च करावा लागतो आणि ते रिबोर करावं लागते. आता ही गोष्ट त्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतली आणि त्यांनी कशा प्रकारे संदूक बनविला आहे बोरला, ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच दिवसापासून ही माहिती तुम्हाला द्यायची होती, पण त्याचा काही योग येत नव्हता. आज योगायोग असा आला की तेच शेतकरी बांधव आमच्या फाट्यावर भेटले. मग तिथं बोलले, काय चालले काय नाही म्हणले. मग ही गोष्ट माझ्या लक्षात आली. लक्षात आल्याच नंतर म्हणलं नक्की ह्याचा व्हिडिओ बनवून देण्याचा प्रयत्न करू. आता समोरच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या बघा, बघू शकता आता हे काय केलेलं आहे, 1.5 इंचीमध्ये जाड अँगल आहे आणि खाली जमिनीमध्ये त्यांनी जवळजवळ 3-4 फूट रवले. ह्या बघा, हे चारी बाजूनी रवले. आणि रवल्याच्या नंतर ह्या बघा इथं 2 इंचीच टाकलेत आणि कवाड बनवले. ह्या बघा इथं कुलूप आहे आणि कुलूपला काय होतं बघा, आता पावसाचा दिवस असल्यामुळं पावसात भिजत आहे आणि भिजून गंज चढत आहे, गंजत आहे ते. त्याच्यामुळे त्यांनी मेन कॅपडाच्या कॅरीबॅगमध्ये पॅक केले. आता त्याच्या खाली तुम्ही बघू शकता, तर ह्या बघा ही आपण नळी टाकतो. ही नळी सिमेंटची नळी, आता आतमध्ये 1 फूट नळी असते आणि त्याच्या आतमध्ये ह्या बघा हे किर्सिंग पाईप आहे. किर्सिंग पाईप असून ह्या बघा ही प्लेट आहे. आताच मी बोललो व्हिडिओमध्ये, हे काही काही शेतकरी बांधावरचे प्लेट नसतात, उघडे असतात. प्लेट टाकून त्याच्यावर ह्या बघा इथं ते पुन्हा अँगल जे आपण हे करतोत का, नट लावून आवळीतोत ना, ते अँगल आहेत. आणि त्याच्या खाली बोर आहे. पूर्ण काम खाली सिमेंटमध्ये फिट आहे, कसंच हालत नाही, डुलत नाही, काय नाही, एकदम ओकेमध्ये. जेव्हा कवा मोटर काढायची का तेव्हाची खोलायचं काम आहे, नाही तर ह्याला काहीच होऊ शकत नाही. मात्र काय झालेलं आहे माहिती का, एक गोष्ट ह्याच्यात सांगावीशी वाटते तुम्हाला. हे असं 2 फूट आहे बघा आणि असं 2 फूट आहे. एवढं मोठं बनवायची अजिबात गरज नाही. 1-1 फूट ह्या नळीच्या मापाने 1-1 फूटचं जरी केलं का तर कमी जागा लागते. आता ह्याची अडचण कोणची उद्भवली, ती अडचण तुम्हाला होऊ नये म्हणून ते बी मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपल्याला मोटर काढायची जे आता नवीन टायरच्या ज्या कप्पे आलेले आहेत का, ती कप्पी चिटकून बसत नाही, मग कप्पी लांब बसती, पुन्हा इथे थोडी अडचण उद्भवते, बाकी काही नाही. आणि जर हे लहान ह्या नळीच्या मापचं जर बनवलं, ही कप्पी बी बसती आणि सगळंच बसते, एकदम मजबूती बघा ह्यांची बघू शकतात. ह्या बघा इथं बी लोखंडाची पट्टी वापरली, गज वापरला आहे, अँजिस वापरला आहे आणि चौकून अँगल वापरला आहे. त्यामुळे चोरालाच काय, कोणी जरी काय आलं तर काहीच करता येत नाही. आपली मोटर सुरक्षित, वायर सुरक्षित, सगळं सुरक्षित. त्यामुळे शेतकरी बांधवांनो काही काही जुगाड असे बनवावं लागते की उलीतली खर्च होत आहे, पण पुढे चालून आपला ताण कमी होत आहे, डोक्याचा ताण बी कमी होत आहे आणि येणारा जे उद्भवणारा खर्च आहे का ते बी कमी होत आहे. बघू शकता इथं सोलर पॅनल आहे, 5 HPचा पंप आहे, ह्यो 3 HPचा पंप आहे, 6 पाट्या आहेत त्याला आणि बोरण हे सगळं व्यवस्थित आहे. ह्या बघा हे बघू शकता. तर पुन्हा एक ह्या शेतात एक गोष्ट तुम्हाला मला सांगावीशी वाटती. या शेताची जी लांबी का, ही लांबी 750 फूट आहे. 750 फुटामध्ये जी मधली लॅटरची लाईन असते का ती त्यांनी केलेली नाही. एकदम वरच्या बाजूला एक आहे आणि खालच्या बाजूला एक आहे. जेणेकरून काय होणार आहे भविष्यामध्ये, आपला ऊस निघून गेल्याच्या नंतर तिकडे इकडे नळ्या काढून घेतल्याच नंतर मग तुमची ट्रॅक्टरची मेहनत असू द्या, बैलाची मेहनत असू द्या, कोणती बी मेहनत असू द्या, त्याला काहीच अडचण येणार नाही बरं का. तर शेतकरी बंधूंनो, आता व्हिडिओ खूप मोठा होईन, थांबतो आता. माहिती कसं काय वाटली तुम्हाला एक कमेंट नक्की करा. असेच व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईबर करू शकता. लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.